Hi friends, good morning. Good morning सर्वांना. हाय, गुड मॉर्निंग, कसे आहात? Good morning friends. Hi, good morning, कसे आहात? लाईव्ह को लाईक, लाईव्हला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. हॅलो, कुठून आहात लाईव्हला नक्की सांगा. कसे वातावरण आहे तुमच्याकडे? मस्त मस्त सकाळचं वातावरण. आमच्याकडं लाईट नाही आहे. सर्व ताई दादांना सुंदर सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. लाईव्हला लाईक करा छानस आणि छानशी कमेंट करा. मस्त बोलूया. तुम्ही कुठून आहात, कुठून लाईव्ह बघताय? Good morning, have a nice day सर्वांना. Welcome आहे लाईव्हवर सर्वांचं, खूप खूप welcome.
हाय, गुड मॉर्निंग. कोण आहे? ताई आहे का दादा आहे? लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. लाईट गेलेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा. Welcome सर्वांचं, welcome. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. हॅलो फ्रेंड्स, आमच्याकडे पाठ लाईट जाते पाचला आणि सकाळी आठ वाजता लाईट येते. कसे आहात? कुठून लाईव्ह बघता नक्की सांगा कमेंटमध्ये आणि छान छान कमेंट करा. सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. सर्वांना good morning, have a nice day. लाईव्हला like करा. आणि कुठून बघताय लाईव्ह नक्की सांगा कमेंटमध्ये. आम्ही अहिल्यानगरवरून आहोत. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. Welcome. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you. एक नंबर लाईक पण. कोण आहे? ताई आहे की दादा आहे? छानसी कमेंट करून सांगा. एक नंबर लाईक डन किसने किया? स्वागत आहे लाईव्हवर. Welcome. एक नंबर लाईक कोणी केलं नक्की कमेंट करून सांगा आणि कुठून आहात ते पण सांगा.
स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं.
स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस आनंदी जावो. गुड मॉर्निंग सर्वांना. छान छान कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठून तुम्ही लाव लाईव्ह बघत आहात ते नक्कीच सांगा. आवडेल आम्हाला तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते सांगितलं तर. छान छान कमेंट करा, लाईक करा. लाईक करा, चला पटपट कमेंट करा पटपट. लाईव्हवर आहे पण कमेंट करत नाही. कमेंट करा छान छान. आमच्या चॅनलवर जाऊन आमचे व्हिडिओ बघा, कसे वाटतात ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट टाका त्याच्यावर छान छान.
हॅलो, सुंदर सकाळच्या खूप खूप सुंदर शुभेच्छा सर्वांना. कुठून लाईव्ह बघता नक्की सांगा.
कमेंट करा छान छान. या चहा घ्यायला. चहा बनवते मी सगळ्यांचा. गोड लागतो का फिक्का लागतो नक्कीच सांगा. या चहा घ्यायला सगळ्यांना चहा सोबत छान छान शुभेच्छा. चहा घेता का कॉफी घेता का दूध घेता नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर सकाळी चहाच घेतो.
चहा, कॉफी, दूध काय घेता नक्कीच सांगा कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही.
हॅलो.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर लाईक करा आणि छानशी कमेंट करा, जेणेकरून आम्ही पण कमेंट वाचून तुमच्या चॅनलवरती येऊ शकतो. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला छान छान कमेंट करू शकतो.
छान छान कमेंट करा, लाईक करा.
एक family official hi. Hi family दादा, जय भीम दादा, जय भीम. लाईक डन दादा, thank you. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हवर खूप खूप.
गुड मॉर्निंग दादा. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. रॉयल रॉयल दादा हाय. हाय रॉयल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर सर्वांचं खूप खूप. तुम्हाला पण दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मला चहा आवडतो. हो का दादा? मग चहाच बनवणार आहे. लाईट गेलेली आहे दादा इकडे. लाईटचा टाईम आहे स पाचला जाते आणि सकाळी आठला येते. या चहा घ्यायला.
उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
खूप उठा उठा सकाळ झाली, मोती स्नाना स्नानाची वेळ झाली. उठा उठा सकाळ झाली, मेढे मिक्स स्नानाची वेळ झाली.
<laughs>
खूप छान. उठा उठा सकाळ झाली, भांडी घासायची वेळ झाली.
नक्कीच झालीये.
उठा उठा सकाळ झाली, चहा पिण्याची वेळ झाली. उठा उठा सकाळ झाली, स्वयंपाक बनवण्याची वेळ झाली. खूप छान दादा. एक फॅमिली दादा, वंदे मातरम. हो दादा, वंदे मातरम.
क्षणभर बसला, नंतर हसला, खुर्चीवर जाऊन बसला. <laughs> खूप छान दादा. आमच्या लाईव्हला येत नाही तुम्ही.
टाईम सांगा ना दादा.
येतो दादा, मला टाईम सांगा बरं दादा. कारण की वेळ कधी भेटतो, कधी नाही भेटत. लाईव्ह कधी घेता मला टाईम सांगा दादा. एकदा दोनदा आलेलो आहे ना दादा. आमच्या लाईव्हला पण या. हो दादा, नक्की ये. आलेलो पण आहे मी आणि नक्की येत जाईन. करा कष्ट. जय महाराष्ट्र. दादा, गाव कुठलं तुमचं? अहिल्यानगर दादा. अहिल्यानगर गाव पण सांगितलेलं आहे दादा तुम्हाला. भारत माता की जय हो. हो दादा, भारत माता की जय हो. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. हो दादा, खरंच प्रेम तर आहेच. ईशाच्या लग्नाला खूप थिरकल्या होत्या हेमा मालिनी, धर्मेंद्र आणि मी. हो का दादा? <laughs> रोज रात्री नऊ वाजता डेली. हो का दादा? ठीक आहे. नऊला तर असतो मग नऊला तर बरेच लाईव्ह अटेंड करतो दादा मी. कारण की दहा सव्वा दहाला माझी लाईव्ह घेतो ना, नऊ वाजता सर्वांच्या लाईव्हवर जातो. नक्की येईन दादा. मी आलेलो पण आहे दादा एक दोन वेळा. पण कधी कधी वेळ नसतो दादा. प्रत्येकाला चार पाच मिनिटे द्यायची. हो हो दादा, नक्की. आज नक्की येणार दादा. खूप खूप स्वागत आहे दादांचं लाईव्हमध्ये. वेळ कुणाकडेच नसतो. हो, ते तर आहेच दादा. वेळ हा काढावा लागतोच प्रत्येकासाठी, बरोबर आहे. आपली माणसं, आपले आपली कुट आपली कुटुंब, आपली यूट्यूब फॅमिली दादा, वेळ तर काढावाच लागतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय शंभूराय, जय शिवराजे, जय महाराष्ट्र दादा. एकच वेळा आलेली आहे तुम्ही. हो का दादा? हो, आ एक वेळा का? आज नक्की येतो दादा, बघा तुम्ही. राम राम गंगाराम मंडळी. ओके ओके दादा, माझ्या लक्षात नाही राहिलं. <laughs> क्षणभर बसला, नंतर हसला, खुर्चीवर जाऊन बसला. दादा सपोर्टिंग कमेंट, thank you दादा, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद दादांचं सपोर्टिंग कमेंट, thank you. आपली माती आपली माणसं. दादा तुम्ही कुठून आहात? तुम्ही पण सांगितलं मला नाही काय लक्षात नसतं. पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. दादांना पण मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. नमो बुद्धाय. खूप छान वाटलं दादा. टाटा बाय, कामावर जायचं आहे मला. हो दादा, नक्की जपून जा. खूप खूप शुभेच्छा. सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा आमच्या फॅमिलीकडून. दादा तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. Good morning, have a nice day. तुमचा दिवस पूर्ण आनंदात जावो दादा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. या नक्की आपल्या लाईव्हला रोज रात्री नऊ वाजता. हो दादा, नक्की येणार, प्रॉमिस आहे. आज नक्की लाईव्हला येणार म्हणजे येणार दादा. एक बाय बाय दादा, have a nice day. तुमचा दिवस एकदम आनंदात जावो दादा. आणि सर्वांना गुड मॉर्निंग. चला तर मस्त बोलूया, छान छान गप्पा मारूया. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर टाळ्यांच्या गजरात. आमच्याकडे लाईट जात असते सकाळी सकाळी पाठ पाच ते आठ वाजेपर्यंत लाईट नसते, आठ वाजता लाईट येते. सर्वांना गुड मॉर्निंग. हाय. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. नक्की सांगा कुठून आहे.
लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या चहा घ्यायला.
चहा, पोहे, नाश्ता सगळंच करूया चला.
नक्की कमेंट करा. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करा आणि कुठून आहे ते सांगा.
कांदे पोहे कोणाकोणाला आवडतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सकाळी सकाळी नाश्त्याला कांदे पोहे कोणाकोणाला आवडतात? लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. चला छान छान गप्पा मारूया सकाळी सकाळी थोडा वेळ. आमच्या लाईव्हमध्ये सकाळच्या वेळेस तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमचा दिवस हॅपी हॅपी जावो. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Have a nice day सर्वांना. सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
या चहा घ्यायला. नक्की सांगा चहा घेता का नाही या. कुठून लाईव्ह बघता ते पण नक्कीच सांगा आम्हाला. पटपट छान छान कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कुठून लाईव्ह बघता ते नक्की सांगा. खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचे.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? नक्कीच कमेंट करून सांगा. या चहा घ्यायला.
नुसते बघू नका, कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हवर तुमचं खूप खूप. लाईव्हला लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
हाय, स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं. गुड मॉर्निंग, कसे आहात? सर्वांना सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. नक्की बोला कुठून बघताय, छान वाटेल ऐकायला. सर्वांना good morning, have a nice day. कसे आहात तुम्ही? छान कमेंट करून सांगा. सर्वांना सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. Good morning, have a nice day. सुंदर सांगा कुठून बघता ते. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. हॅलो, या लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात नक्की सांगा लाईव्हला. कुठून आहात ते पण सांगा. सर्व ताई दादांचं मनापासून स्वागत आहे, अभिनंदन आहे लाईव्हवर. Hi, good morning, have a nice day. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर.